तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. रविवार स्पेशल. दोन दिवस झाला काही व्हिडिओ आलेला नाही, कारण नीताताईला नाही बरं. नीताताई खाऊन पिऊन हा सुखी आहे, फक्त बरं नाही वाटत आहे का नाही, अंग सोडून ताप येत आहे. तर आता चाललंय रविवार स्पेशल काय बनवायचं बघा. हे रविवार तर आमचं बटाट्याचीच भाजी असते.
नाही, बटाटा नाही, काशी भोपळा आहे, लाल भोपळा.
मग मग कशी बापडा आहे? मला वाटलं वाट बटाट्याची.
तर आज मस्तपैकी काशी भोपळा टाकून, दुधी भोपळा टाकू दरवेळेस, तर लाल भोपळा टाकून आज सांबार बनवायचं काम चाललंय.
हां, बर.
आणि डाळ ह्या तूर आणि मुगाची डाळ, कांदा आणि टमाटर मिक्स करून फ्राय करून मग डाळ शिजवून घेतल्यात.
त्यात तेल पण टाकले, हळद पण टाकले, हे पण सांगा.
हा सगळं. आणि आता आता खोबरं थोडंसं, लसूण, आलं, कढीपत्ता, जिरी, मोहरीची फोडणी दिली आहे आणि भोपळा पण तेलातच टाकलाय परताय.
हां, मग हां, म्हणजे हे सांबारची तयारी तयारी
तर मस्त असं घट्ट एकदम छान हे सांबर इस्कॉन मंदिरामध्ये असं छान लाल भोपळ्याचं असतं, त्या पद्धतीचं सांबर केलं मी आज, एकदम टेस्टी आणि बेस्टी आहे का नाही.
केलेलं आहे. हां हां, आणि मस्तपैकी
आणि इकडं मस्त आहे बा खोबऱ्याची चटणी,
अगं
खोबरं वल्या खोबरं आणि शेंगदाणे, लसूण ते थोडं वाटून कोथिंबीर, ओली चटणी केली.
हां, बर. आणि काय त्याच्याबरोबर काय त्याच्याबरोबर काय?
आ त्याच्याबरोबर आहे की पेशल काय घरच्या घरी आपलं, तुम्हाला तर माहिती आहे, घरच्या घरी आपले दुधासारखं असं पांढरं राशीच्या तांदळाचं आणि मुगाची डाळ, थोडं पोहे भिजाय घालून काल सकाळी भिजाय घातल्या, रात्री वाटायचं आणि सकाळ बनवायचं.
हां हां,
तर असं छान बेटर झालं.
बर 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 बर.
ते इडल्या लावल्या तिकडे उकडायला.
हां,
तर सांबर, इडली आणि आपले चटणी असा बेत आहे.
चटणी
तर इडल्या झाल्या का बघूया. हो का, इडल्या आताच कुकर लावलाय.
आता समोरच्या मानाने पाहू मित्रांनो.
हे पहा मस्त असं बेटर आता एवढं एवढं ऊन पण नाही तरी पण बेटर असं चांगलं पीठ फुललेलं आहे.
अहो, मनापासून केलं तर सगळं चांगलं होतं.
तर असं पीठ असं फुललं पाहिजे चांगलं.
हो,
आणि इडल्या पण आता होत आल्यात आपल्या. इकडं सांबर झालं, भोपळा टाकून सांबर केले.
बर. हम्म.
आणि आपली खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी.
चटणी.
त्यांना घसा दुखायला लागलाय.